नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. दादू म्हणत असतो, मामा ह्या गावात आल्यापासून मला एक समजलं आहे, धनदांडगी लोक लुटतात लोकांना. व पुढे बोलू लागतो, मामा ज्यांच्या हाताला काम नाही त्यासनी हे पिळून घेतात बघा मोठे लोक. मामा म्हणतात, मला समजतं रे सर्व, आणि तेच बदललं पाहिजे, या धनदांडग्यासनी अक्कल घडविलं पाहिजे. दादू म्हणू लागतो, मामा इथे कोणाचं कोणाला भ्याच नाही राहिलं बघ. मामा म्हणतात, आता काहीतरी केलं तर पाहिजेच की. पुढे आपण पाहतो श्यामच्या घरचे त्याला बोलत असतात, अरे कामधंदा काय पाहिलास का आणि काय झालं तुझ्या कामाचं? त्याचे आई वडील व त्याचा भाऊ सर्व लोक त्याला बोलू लागतात की तू रातच्याला लेट आला आणि काय झालं तुझ्या कामाचं, काय बोललाच नाही आणि शांत बसला आहेस. त्यांची वहिनी म्हणते, अहो भाऊजी समधी लोकं विचारते आहेत ना, मग सांगायला काय होतं आहे तुम्हासनी? श्याम म्हणू लागतो, ह्या भागात मी समधीकडे काम पाहिलं पण कुठेच काम मिळत नाही आहे, मी तरी काय करू? श्यामची पत्नी म्हणू लागते, अहो भाऊजी ते कशाला खोटे बोलतील, काम हुडकून हुडकून वैताग आलाय त्यासनी. श्यामची आई बोलू लागते, अरे मग इथं काय होत नाही तर बाहेर जायचं ना, मग तिथं तरी काम मिळतंय का बघायचं. श्यामचे वडील म्हणू लागतात, होय की ते तरी करायचं आणि रोज उठून तुझी कारणं तरी किती ऐकायचं. श्याम म्हणू लागतो, हे बघा मी जे काही आहे ते खरं सांगितलं. तेवढ्यात श्यामचा भाऊ म्हणतो, हे बघ आम्ही कमवायचं आणि तुम्ही खायचं एवढंच करायचं आहे का? पुढे श्यामा म्हणतो, ह्या घरात आम्ही दोघं तुम्हासनी वजो होत आहे ना, मी बघतोच आता काम काहीतरी. तो त्याच्या पत्नीला म्हणू लागतो, लक्ष्मी मी जोपर्यंत काम बघत नाही तोपर्यंत तू घरात काहीच खाऊ नकोस, माझे आण आहे तुला. तसे बोलून तो घरातून निघून जातो. पुढे आपण पाहतो श्यामा तळ्यावर येतो व तेथील सेवेकरी म्हणत असतात, अरे श्यामा कसं काय आला आहे परत? त्या दादू म्हणू लागतो, अरे तुला काय करायचं रे, त्याचं काहीतरी काम असेल म्हणून आला असेल तो परत. श्यामा मामांपाशी येतो व मामांना सांगू लागतो, मामा मी खूप काही ठिकाणी काम पाहिलं पण मला कामच मिळत नाही आहे, मला तुमचा आशीर्वाद असू द्या आणि मी आता घर सोडणार आहे, काय करायचं ते तुम्हीच सांगा. मामा म्हणतात, आता घर सोडायचं ठरवलंच आहे तर झालं तर. मामा म्हणतात, मग पुढं काय करायचं ठरवलं आहेस तू? श्यामा म्हणू लागतो, मी काहीतरी काम करेन पण आता या घरात मी राहणार नाही, ह्या घरात आता खूप त्रास होत आहे, मी ह्या घरात राहणार नाही. इकडे श्यामा घरी येतो व घरच्यांना म्हणू लागतो, मी आता घर सोडून जात आहे. तो तिच्या पत्नीला सांगतो, लक्ष्मी जे काही गटोडा आहे ते बांधून घे, आपण जाऊया आता घर सोडून. श्यामाचे आईवडील म्हणू लागतात, अरे घर सोडून काय करणार आहेस, तुला आम्ही काम बघ म्हणलं आहे आणि तू घर सोडून चालला आहेस. श्यामा म्हणू लागतो, होय मी तुम्हाला बोललो होतो मला इथं कुठे काम मिळत नाही आहे.
आणि तुमचं रोजचं बोलून घेणं हे काही आता मला सहन होत नाही आहे. तसे बोलून ते दोघेही घर सोडून निघून जातात. पुढे आपण पाहतो श्यामा व त्याची पत्नी तळावर येतात व मामासनी सांगू लागतात, मामा आता आम्ही घर सोडून आलेलो आहे. तर मामा विचारतात, आता मग पुढे तुम्ही काय करणार आहे? तर श्यामा सांगू लागतो, इथे पुढे गाव आहे, तिथे काही काम मिळते का बघतो. मामा त्यांना विचारू लागतात, तुम्हाला काही पैका हवा आहे का? तर श्यामा व त्याची पत्नी म्हणू लागते, नको नको, फक्त तुमचे आशीर्वाद असू दे. मामा त्यांना सांगू लागतात, तुम्हाला काम मिळेल ही आणि माझा आशीर्वाद आहे तुम्हासनी. आता तुम्ही घर सोडून आलायच आहे म्हटल्यावरती काहीतरी करूनच दाखवायचं. मामा त्यासनी श्रीफळ देतात व म्हणू लागतात, हे ठेवा तुमच्यापाशी आणि जिथं जाशीला तिथं ठेवा, तुम्हाला घरात काहीही कमी पडणार नाही आणि काही अडचणी आल्या तर त्या बी दूर होतील. ते श्रीफळ घेऊन श्याम व त्याची पत्नी तेथून निघून जातात. आपला आजचा भाग इथे संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.